मित्रांनो, ही गोष्ट खरी आहे. मारणारा फक्त प्राण घेतो, पण वाचवणारा त्याला जीवन देतो. म्हणून वाचवणारा अधिक महत्त्वपूर्ण आहे. याचाच प्रत्यय आपल्याला आजचा व्हिडिओ बघून सर मिळणार आहे. मित्रांनो, आपण व्हिडिओमध्ये बघू शकताय, एका वर्दळीच्या रस्त्यावर वाहने जोरात चालू आहेत. एवढ्यात एक ग्रे कलरची कार समोरून येताना आपल्याला दिसत आहे आणि एक डाव्या साईडने एक मुलगा, लहान पाच ते सहा वर्षाचा मुलगा अचानक डावीकडून पळत येतो आणि त्या गाडीच्या समोर येतो. पण ते गाडीवाल्याला, ड्रायव्हरला समजून येते की हा आपल्या गाडीला आता धडकणार. तो त्या गाडीचे ब्रेक जोरात दाबतो आणि त्यामुळे तो मुलगा गाडीच्या समोर येऊन सनाही त्याला हळूवारपणे धडक लागते. आणि आपण तरीही बघू शकता मित्रांनो, कशा प्रकारे तो मुलगा रोडवरती पडलेला आहे. कारची धडक त्या मुलाला लागलेली आहे, पण ड्रायव्हरच्या समय सूचकतेमुळे त्याने त्या मुलाचे प्राण वाचवलेले आहे. गाडीचे ब्रेक जोरात दाबले आणि गाडी जागेवरच थांबली आणि त्या मुलाला धडक बसली, पण ती सावकाश बसली, तरीही तो मुलगा रस्त्यावरती पडला. पण मित्रांनो, म्हणतात ना, काही जण धडक मारून सण पळून जातात, पण हे त्याचे जीवन वाचवणारा होता. त्यामुळे त्याने ती गाडी तिथेच लावली आणि तो मुलगा खाली रोडवरती पडला आणि परत त्याच्या घरवाले आले आणि त्याला उचलला आणि ते समोर दुसऱ्या साईडला घेऊन गेले. तरीही गाडीवाले पळून न जाता त्या मुलाची तब्येत विचारपूस करण्यासाठी त्याच्या आईवडिलांकडे गेले. मित्रांनो, प्राण घेणारा हा प्राण घेतो आणि पळून जातो, पण हे जीवन देणारे होते आणि त्या मुलाचे प्राण त्यांनी वाचवले. तरीही ह्या कारच्या माणसाने जे कार्य केलं आहे ते सर्व नेटकऱ्यांच्या पसंतीस येत आहे आणि सर्वांनी त्या ड्रायव्हरचे आणि त्याच्या सहकार्याचे कौतुक केलेले आहे. मित्रांनो, ॲक्सिडेंट करून सन उडून सन कोणीही पळून जातात, पण यांनी घटनेचं गांभीर्य राखून न घाबरता त्या मुलाच्या तब्येतीकडे आणि त्याच्या घरच्यांची विचारपूस करण्यासाठी गाडी थांबवून सन गेलेले आहेत. हे सर्वांचं लक्ष वेधून घेत आहेत. मित्रांनो, या व्हिडिओवरती भरभरून प्रतिक्रिया येत आहेत. आपले काही प्रतिक्रिया असतील आपण कमेंट बॉक्समध्ये देऊ शकतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, जे मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी.